10 वर्षांनी बाळ झालं, बारसं आटपून निघतानाच काळाचा घाला, मद्यधुंद तरुणाच्या कारची धडक. ड्रंक अँड ड्राईव्हमुळे पुन्हा एक भीषण अपघात घडलाय. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या चालकाने आपल्या स्कॉर्पिओ गाडीने धडक दिल्यानं एकाच कुटुंबातील 4 जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अहमदनगर रोडवरील लिंबेजळगाव परिसरातील टोल नाक्याजवळ हा अपघात झाल्याची माहिती आहे. यामध्ये 1.5 महिन्याच्या बाळासह आई, आजी, 7 वर्षाच्या चिमुकलीला आपला जीव गमवावा लागला, तर एक जण गंभीर असल्याची माहिती मिळते आहे. पुण्याच्या दिशेने हे कुटुंब जात असताना हा भीषण अपघात घडला असून यामुळे परिसरातून संताप व्यक्त केला जातोय आणि हळहळही व्यक्त होतीये. मिळालेल्या माहितीनुसार 10 वर्षानंतर झालेल्या बाळाचं बारसं आटपून पुण्याला जाणाऱ्या कुटुंबाच्या कारला दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या तरुणाच्या स्कॉर्पिओने मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात आजी, आईसह 1.5 महिन्याच्या चिमुकलीला आणि 7 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झाल्याची हृदय पिळवटून टाकणारी घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आहे. छत्रपती संभाजीनगर शहराजवळच असलेल्या अहमदनगर रोडवरील लिंबे जळगाव परिसरातील टोलनाक्याजवळ ही घटना घडली. या अपघातात मृणाली अजय देसरकर, आशालता हरिहर पोपळघट, अमोघ देसरकर 1.5 महिने आणि दुर्गा सागर गीते 7 वर्ष अशी मृत मुलांची नावे आहेत. तर अजय देसरकर गंभीर जखमी झाले आहेत. देसरकर कुटुंबांच्या घरात 10 वर्षांनी पाळणा हलला होता, पण कदाचित नियतीला त्यांचं सुख बघवत नव्हतं. या घटनेनं परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. या प्रकरणी दारू पिऊन गाडी चालवत अपघाताला कारणीभूत ठरलेल्या दोन्ही मुलांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा वाळूज MIDC police ठाण्यात दाखल करण्यात आला आहे.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. NABH नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी 11 ते 2 प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर 9921770055.